राम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोयाबीनच्या बाजारभावाचे एक सविस्तर असं अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे सोयाबीन काय भाव विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर वाशिम मार्केटमध्ये सोयाबीन आठ हजार रुपयापर्यंत फेसबुक पोस्टच्या माध्यमातून, वाशिम मार्केटच्या माध्यमातून दाखवण्यात येईल. त्याचं नेमकं तथ्य काय ते एक सविस्तर असं अपडेटसुद्धा आपण जाण्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सध्या घडीला वसमत मार्केट असेल सोयाबीन काय भाव विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा शेतकरी बांधवांनी पाहण्याचा प्रयत्न करावा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करण्याचा सुद्धा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. व्हिडिओला सुरुवात करूया. हे सोयाबीन पाहू शकता शेतकरी बांधवांनो, चार हजार चारशे चाळीस रुपये विकलेले. छान माल आहे. चार हजार चारशे चाळीस रुपये विकलेले. हे सोयाबीन पाहू शकता चार हजार दोनशे पाच रुपये. थोडं डागी असल्यामुळं. हे सोयाबीन पाहू शकता बारा कटे चार हजार एकशे साठ रुपये विकलेले. चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. तीन हजार चारशे नव्वद रुपये पाहू शकता, माती डागी असल्यामुळं. चार हजार तीनशे तीस रुपये. चार हजार तीनशे दहा रुपये. हा लॉट पाहू शकता चार हजार तीनशे ऐंशी रुपये विकलेले. हे पाहू शकता चौवेचाळीसशे साठ रुपये विकले. तीन हजार नऊशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक आठ आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे सोयाबीनचं लिलाव झालेले आहे. आजच्या लिलावाच्या लिलाव सोयाबीन लिलावामध्ये तीन हजार नऊशेपासून वरीत वरीत चार हजार चारशे साठ रुपयापर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे सोयाबीन विकलेले. आता बरेच सारे शेतकरी म्हणत असतील वाशिम मार्केटमध्ये आठ हजार रुपये रुपये सोयाबीन कसं काय विकलं, तर शेतकरी बांधवांनो ते बियाचं सोयाबीन असल्यामुळं आठ हजार रुपये विकलेलं आहे. तर भविष्यात नाफेडची खरेदी सुरू झाल्यानंतर बाजारभावसुद्धा वाढू शकतील. तर शेतकरी बांधवांना, हे होतं सोयाबीनच्या थोडंसं वाशिमच्या मार्केटच्या हिशोबानुसार एक वाशिममध्ये सोयाबीन वाढलेले असल्यामुळं नेमकं इकडं कसं काय कमी विकत आहे त्याविषयी एक सविस्तर असं अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. चला तर शेतकरी बांधव, थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.